4 महिन्यापूर्वी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाचं महामंडळ ऊसतोड मजुराचं या सरकारने बरखास्त केलं. अरे कुठलाही महामंडळ काढायचं असेल तर कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणावा लागतो, मंत्र्यांच्या समोर चर्चा व्हावी लागते, मंत्र्यांच्या सह्या होतात, महामंडळ निघतं. कुठलाही महामंडळ बरखास्त करायचं असेल तर ते कॅबिनेट पुढे जातं, कॅबिनेटमध्ये मंत्र्याच्या समोर जातं, सगळ्या मंत्र्यांच्या सह्या होतात आणि पुन्हा बरखास्त होतं. दुर्दैव आहे की स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा चालवणाऱ्या आमच्या ताई साहेब त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होत्या, ज्या मंत्रिमंडळामध्ये स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाच्या ऊसतोड मजूर महामंडळाच्या बरखास्तीचा प्रस्ताव आला आणि त्याच्यावर स्वर्गीय मुंडे साहेबांच्या वारसाने सही केली. अरे माझ्यासारखा असता तर बुडापासून कळसापर्यंत अख्खं सरकार हलवून टाकलं असतं. सरकारला बरखास्त करायची हिंमत कशी काय होऊ शकते? तुमच्या संमतीने, तुमच्या सहीने काय मिळालं या बीड जिल्ह्यात? प्रत्येक वेळेस म्हणणार रेल्वेनी प्रचाराला, प्रत्येक निवडणुकीत रेल्वेनी प्रचाराला. आता 2-3 महिन्यापूर्वी मी पेपरमध्ये एक फोटो पाहिला, 2 रुलावर 2 पाय ठेवून आमच्या ताई साहेब भाषण फोटो उभ्या होत्या, उजवीकडे एक आमदार, डावीकडे एक आमदार. मला ते फोटो पाहिल्यावर कॉलेजच्या टाइम मध्ये आम्ही एक पिक्चर पाहिला होता, फुल और कांटे, अजय देवगणचा. 2 मोटरसायकलवर पाय ठेवून गडी उभा होता, 2 मोटरसायकल. मला त्याची आठवण झाली. अरे दुर्दैव या जिल्ह्याचं 260 किलोमीटरचा परळी ते नगर रेल्वे मार्ग आहे. 5 वर्षाच्या काळात फक्त 20 किलोमीटर रेल्वेची पटरी आकारली गेलेली आहे आणि त्या 20 किलोमीटरच्या पटरीवरच 2 पाय ठेवून फोटो काढण्यात आला. म्हणजे 5 वर्षात 260 पैकी 20 किलोमीटर म्हणजे 8%. असेच जर मतं देऊन असेच खासदार आणि अशी सत्ता तुम्ही निवडून आणाल, इथं जे बसलेले तरुण आहेत ज्यांचं लग्न झालेलं नाही ना, आणि पुन्हा मोदी आल्यावर होईल का नाही याची सुतराम शक्यता नाही. ज्यांचे लग्न झाले, त्यांचे लग्न झाले, त्यांचे पोरं पोराला पोरं झाले, तरी रेल्वे कधी येऊ शकणार नाही. अरे आज या बीड जिल्ह्यामध्ये मागच्या 5 वर्षात एक थेंब सिंचनाचा प्रकल्प आला नाही, एक पाझर तलाव आला नाही, एक लघु मध्य एखादा साठवण तलाव झाला नाही. कसा ऊसतोड मजूर चा जिल्ह्याचा कलंक हा पुसेल. अरे आमच्यासारखे असते भले एवढी सत्ता असती आणि या सत्तेमध्ये आम्ही व्यासपीठावर बसलेले काही जण असतो तर भले या बीड जिल्ह्यात बाकी काही केलं असतं का नाही माहित नाही, पण ऊस तोड मजुरांचा जो कलंक या बीड जिल्ह्याला लागलाय तो तरी आम्ही नक्कीच या ठिकाणी पुसून काढला असता. आजही या जिल्ह्यातले 78 सिंचनाचे प्रकल्प पाणी उपलब्ध असताना आमच्या पालकमंत्री करू शकल्या नाही, हे अपयश नाही. हा विकास बीड जिल्ह्याचा स्वर्गीय मुंडे साहेबांना अभिप्रेत असू शकतो का? आम्ही काय बोलायला गेलो की म्हणतात भाऊ आमच्यावर आरोप करतो. माझा प्रश्न एवढाच आहे की भले तुम्ही मुंडे साहेबांच्या पोटी जन्माला आला असाल, आमचं काय म्हणणं नाही, वारस तुम्हीच आहात, त्याच्यातही दुमत नाही, पण मुंडे साहेबांचे स्वप्न या जिल्ह्याच्या प्रती काय होते हे पोटी येऊन समजत नाही. आम्ही सावली सरके साहेबांच्या सोबत होतो, आम्ही सावली सरके सोबत. आज बीड जिल्ह्याची सबंध वाट काय चाललंय जिल्हा मध्यवर्ती बँकेचं? आजही शेतकऱ्याचं डिपॉझिट मिळत नाही, पण मागच्या 4 महिन्यात
हॅलो, हा बोला. नाही, 5-7 मिनिट राहिले, 5-7 मिनिट राहिले, बोला.
बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेने 200 कोटी रुपयाचे डिपॉझिट पतपेढीचे आणि बँकेचे काढून दिलेत. किती टक्क्यांनी?
हा, काय बोलायचं का काय?
लाखाच्या डिपॉझिटला 20-20 हजार रुपये घेतले.
हा, तुम्ही नाही नाही भेटायचं मला, बिल आलेले भेटेल पुन्हा.
काय हा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा घोटाळा.
बोला बोला.
जिल्हा परिषदेचा तर बाप्पा विचारायलाच नको, सगळं 15% चालू.
स्टिकरवाले, स्टिकरवाले नाही आले. चिट्टी लावली नाही, चिट्टी नाही आली.
आणि हे सांगणार आम्ही जिल्ह्याचा विकास करतोय आणि हे बघून हा काय विकास?
हां हां, बरं बरं बरं, ठीक आहे. हो हो
मला सांगा, जर जिल्ह्याचा खासदार आजपर्यंत 5 वर्षात कुठल्याच गावात मत मागायलाही 5 वर्षापूर्वी आला नाही, आणि 5 वर्षात तुम्ही मत देणारे 100% देणारे काय आहे तिथं?
हो, ठीक आहे. हो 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 हो, ठीक आहे. हो हो, ठीक आहे. हो हो हो, ओके ओके, ठीक आहे. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. हो हो.
तिथं तरी वेशीवर तरी रामराम घालायला आले का कधी? का गावात सुख नसतं, दुःख नसतं? खासदाराने गावात येऊ नये, भेटू नये. आज सबंध बीड जिल्हा दुष्काळात होरपळतोय. दिवाळीपासून आम्ही म्हणतोय छावण्याच्या बाबतीत आता निर्णय झाला, पण पालकमंत्र्यांनी आणि खासदारांनी मला सांगा कुठल्या गावात जाऊन दुष्काळाची चौकशी केली आहे? कधी काही विषय झाला? आणि आमच्या खासदारांना तर काय नाव दिलं म्हणजे दबंग खासदार. ते नाव देणारा कोण आहे मला त्याचा सत्कारच करायचा. अरे दबंगचा अर्थ तुम्हाला सुद्धा कळाला नसेल, माहिती आहे तुम्हाला दबंगचा अर्थ? युपी बिहारमध्ये दबंग म्हणजे दादागिरी, म्हणजे दबंगगिरी. असा दबंग नाव आमच्या ताई साहेबांना दिलं, दबंग खासदार. का तर म्हणजे 6 लाख मतांना निवडून आला. 6 लाख मतांनी तुम्ही का निवडून आला? कारण आदरणीय पवार साहेबांनी निर्णय केला की स्वर्गीय मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबातलं जर कोण उभा राहत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उमेदवार उभं करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार नव्हता म्हणून जगात तुम्हाला मताचा विक्रम करता आला. तुम्ही बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून जगात मताने नाव कमवलं, पण खासदार म्हणून बीड जिल्ह्याचं नाव तुम्ही देशात कमवलं. कारण 5 वर्षात 25 कोटी रुपये खासदार निधी आला, तो निधी खर्च करायला आपल्या बीड जिल्ह्याचा खासदार खालून पहिला नंबर आला. मग हा जिल्ह्याचा अपमान नाही? हा तुम्हाला अपमान वाटत? अरे म्हणून खासदार कसा असावा? कुणीही या बीड जिल्ह्यातला कधीही रात्री बेरात्री सुद्धा बजरंग बाप्पाला फोन करू शकतो, बाप्पाला भांडू शकतो, बाप्पाचा हात धरून कुठे थांबवू शकतो, बाप्पाची गाडी अडवू शकतो. आणि एखाद्या शेतकऱ्याच्या पोराने ग्रामपंचायतीपासून सुरुवात केली, स्वतःच्या ताकदीवर कारखाना उभा केला, आज ते उमेदवार म्हणून उभे आणि भाजपच्या इथल्या खासदार आणि भाजपचे काही अंधभक्त असे म्हणताय की आमच्या तोडीस उमेदवारच नाही. मी तर भाजपच्या एका नेत्याला म्हणलं, बहुतेक तुमचा असा समज झालाय की मोदीच्या लोकप्रियतेनंतर जर लोकप्रियता असेल तर ती फक्त बीड जिल्ह्याच्याच खासदाराची, म्हणजे अमित शहा सुद्धा नाही. तुमचं कर्तृत्व काय? मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार उभा केला नाही, त्यावेळेस तुम्ही निवडणुकीला उभा राहिला, ती निवडणूक एकतर्फी झाली. त्याच्या अगोदर तुम्ही राजकारणात होता, तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य होता, तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य होता, तुम्हाला ग्रामीण भागाचा प्रश्न माहिती आहे, तुम्हाला नांगरणं माहिती आहे, कोळपणं माहिती आहे, तिफन माहिती आहे. आमच्या बहिणीला जर विचारलं खरीप आणि रबी काय, खरंच कळेल का? ह्याला खासदाराचं ज्ञान. अरे जबाबदारीपूर्वक सांगतो, आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या खासदारांनी एकदाही सभागृहामध्ये बीड जिल्ह्याच्या एकाही प्रश्नावरती या ठिकाणी शब्द सुद्धा काढला नाही. आम्ही मात्र विरोधी पक्षात असून नरड्यातून रक्त पडेपर्यंत सामान्य माणसासाठी, तुमच्यासाठी या ठिकाणी लढत आलो. म्हणून आज मला आपल्याला विनंती करायची, हात जोडून कळकळीची विनंती करायची आहे. सगळ्यात मोठी जबाबदारी या काही विधानसभा मतदारसंघापेक्षा जर कुणावर असेल तर ती केज विधानसभा मतदारसंघावर असेल. आणि आपलं काम थोडस इथल्या आमदाराच्या निष्क्रियतेमुळे पण सोपं झालंय.
आजच्या कार्यक्रमाला अक्षय भैया सुद्धा येणार होते, पण त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे ते येऊ शकले नाही. गैरसमज नसावा, अगोदरच खुलासा करून टाकला. ते तर वर्तमानपत्रात बातम्या तुम्ही देतील, असलं काही नाही, सगळं एका सुतात आहे, काळजी करू नका. आणि ह्या बाबाची पण कृतज्ञता बघा की ज्या नेत्यांमुळं आज पप्पा सुरुवातीला घडले त्या स्वर्गीय विमलताईचा सुद्धा फोटो या ठिकाणी त्यांनी लावला. ही कृतज्ञता मनात असावी लागते. म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती आहे, सर्वात जास्त मताधिक्य येणाऱ्या 18 एप्रिलला मतदान करताना जर कुठून आम्हाला पाहिजे असेल तर ते केज विधानसभा मतदारसंघातून पाहिजे. आणि तेवढं आव्हान तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत स्वीकारताल आणि या शेतकऱ्याच्या पोराला, तुमच्या लेकराला या देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये पाठवाल, एवढी हात जोडून कळकळीची विनंती करतो. इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.